दोन दिवसात गट्टी जमते, चॅटिंग सुरू होतं, पर्सनल माहिती शेअर होते. तिसऱ्या दिवशी हा मुलगा तिला यू एसचे काही फोटो दाखवायला लागतो आणि या फोटोंमध्ये यू एस मधल्या वेगळ्या वेगळ्या कंपनीच्या जागांच्या ओळखी तिला करून देतो आणि हळूच एक पॉर्नोग्राफिक चित्र तिच्यासमोर आणतो. तू जर माझं ह्यापुढे ऐकलं नाहीस तर हे व्हिडिओ तुझ्या आईवडिलांना जातील. आता तो तिला व्हिडिओ कॅमेरा ऑन करून तिचे कपडे काढायला सांगतो. ह्याला म्हणतात चाइल्ड ऑनलाईन ग्रूमिंग किंवा याला म्हणतात बाल लैंगिक शोषण, पण ऑनलाईन स्पेसमध्ये. टच केलं नाही तरी सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन कसं होऊ शकतं? तर ह्यालाच ग्रूमिंग म्हणतात. ग्रूमिंग म्हणजे कोणाला तयार करणं, पण तयार कशासाठी? तर लैंगिक शोषणासाठी. ग्लोबली हा एक प्रचंड भयानक विषय आहे जो सगळ्या देशात खूप प्रमाणात मुलांवर याचा परिणाम होतोय, तसाच आपल्या देशातही होतोय.